2D ॲनिमेशनमधील पुढील अभ्यासक्रमात आता आपण Mask इफेक्ट शिकणार आहोत. त्यासाठी एक पिक्चर आपण स्टेजवर इम्पोर्ट करून घेतलं. फाईल या मेनूमधून इम्पोर्ट, इम्पोर्ट टू स्टेज या क्रमाने आता मी माऊस क्लिक करत आहे. या पिक्चरला आपण घेतलेल्या फाईलच्या साईज इतकं करण्यासाठी अलाइन करून घेतलं. त्यासाठी अलाइन पॅलेट ओपन केली. अलाइन पॅलेट ओपन करण्याची कीबोर्ड कमांड Ctrl K अशी आहे. अलाइन टू स्टेज हा चेकबॉक्स ऑन करून या पिक्चरला हॉरिझॉन्टली आणि व्हर्टिकली आपण सेंटर अलाइन करून घेतलं. तसंच मॅच साईज या कमांडने आपण याला स्टेजच्या रुंदी आणि उंची इतकं करून घेतलं. अलाइन पॅलेटचं काम संपलेलं आहे. त्यासाठी परत एकदा Ctrl K ही की आपण प्रेस केली. यानंतर बेस, बेस 1 आणि ॲनी अशा तीन लेअर आपण करून ठेवल्या. या लेअरला आपण आपल्या सोयीनुसार नाव देऊ शकतो. बेस आणि बेस 1 या लेअरवर समोर जे पिक्चर दिसत आहे या पिक्चरची अजून एक प्रत आपण कॉपी करून पेस्ट केलेली आहे आणि पूर्वीच्या स्टेपपेक्षा काही प्रमाणात व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल शिफ्ट करून ठेवलेली आहे. आता आपण ॲनी या लेअरवर शेप ॲनिमेशन करणार आहोत. हे पिक्चर मॅग्निफाय करून पाहण्यासाठी आपण झूम टूलचा वापर केला. त्यासाठी कीबोर्डवरील Z ही की मी प्रेस केलेली आहे. ॲनी या लेअरवर सोबत दाखवल्याप्रमाणे मी काही शेप्स तयार करत आहे. काही फ्रेमचा इंटरवल घेऊन मी की फ्रेम इन्सर्ट करत आहे. सेम इंटरवलला हीच प्रक्रिया मी परत एकदा करत आहे.
बाकीच्या दोन फ्रेमवर हेच व्हिज्युअल कंटिन्यू पाहता येण्यासाठी कीबोर्डवरील F5 ही की मी प्रेस केली किंवा माऊस राईट क्लिक करून इन्सर्ट फ्रेम याप्रमाणे आपण माऊस क्लिक केलं तरी चालेल. मधल्या की फ्रेमवर काही बदल आता आपण सोबत पाहिल्याप्रमाणे करून घेत आहोत. म्हणजेच पहिल्या आणि शेवटच्या स्टेप व्यतिरिक्त आपण काही बदल मधल्या की फ्रेमवर करत आहोत. यानंतर दोन की फ्रेमच्या दरम्यान आपण शेप ट्विनिंग देत आहोत, म्हणजेच शेप ॲनिमेशन देत आहोत. यानंतर आपण ॲनिमेशनची प्रक्रिया अनुभवण्यासाठी एंटर की प्रेस करून पाहिली. आता ॲनी या लेअरला राईट क्लिक करून आपण Mask या कमांडवर क्लिक करायचं आहे. Mask या कमांडवर क्लिक केल्यावर या रेषा दिसेनाशा झालेल्या आहेत. म्हणजेच आपण दोन वेगवेगळ्या लेअरवर जी पिक्चर्स ठेवली होती त्यापैकी एक पिक्चर या होणाऱ्या ॲनिमेशनमध्ये क्लिप झालेला आहे. त्यामुळे आपल्याला हलत्या पाण्याचा इफेक्ट मिळणार आहे. त्यासाठी परत आपण एंटर की प्रेस करून पाहूया. आपल्या सोयीनुसार या लाटांचा संथपणा किंवा जलदपणा आपण शेप ॲनिमेशनच्या स्टेप्स म्हणजेच ह्या सेल्स वाढवून किंवा कमी करून मिळवू शकतो.